बघा, एका संख्येच्या 3/5च्या 7/9 मध्ये 88 मिळवल्यास तीच संख्या मिळते, तर ती संख्या कोणती सर? प्रश्न व्यवहारी अपूर्णांक या घटकावरील तीच संख्या जिचं वर्णन एक संख्या असं गणितामध्ये आलं, ही एक संख्या आम्ही एक्स पकडू. लक्षात घ्या, एका संख्येच्या 3/5च्या 7/9 मध्ये 88 मिळवल्यास तीच संख्या मिळते. हे वर्णन समीकरणबद्ध करायचं कसं? एक संख्या एका संख्येच्या, यासाठी एक संख्या म्हणजे यक्स हे चलपद गृहीत धरा, अर्थात यक्सच्या च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 3/5 परत च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 7/9 मध्ये 88 मिळवल्यास उत्तर तीच संख्या म्हणजे जी आम्ही यक्स म्हणून गृहीत धरली. अशा पद्धतीची ही मांडणी जमावी. ओके लेकरांनो, लक्ष द्या, हा भाग जातो 3 3 3 9 यक्स गुणिला इथं राहिले 7 आणि इथं 5 गुणिला 3, समोर अधिक 88, समोर हे एकटे यक्स. ओके, यक्स 7 सोबत मित्रांनो गुणिला आहेत, हा गुणाकार 7x आणि छेदस्थानी 5 आणि 3चा गुणाकार 15 अधिक 88, समोर हे एकटे यक्स 7 यक्स छेदस्थानी 15 एकटे करा, यक्सकडे जाताना हे 88 आधा वजा मांडा. आता लेकरांनो 7x एकटे करा, हे 15 परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला असलेले इथं गुणीला मांडावे लागतात. 15 गुणीला यक्स वजा 88 या पदासोबत. ओके, लक्षात घ्या, आता 7x बराबर 15 आतील पदाला गुणीला आहे, 15 गुणीला एक्स, 15x वजा 15 आणि 88 यांचा गुणाकार 15 8 वीसांशे आजचे आले 12, 15 8 वीसांशे आणि 12 अर्थात 132, 1320 हा गुणाकार आला सर. लक्षात घ्या, गणित पुढे घेतो. 7x बराबर 7x बराबर 15x 15x वजा 1320. ओके, हे 1320 इकडे येताना अधिक स्वरूपात मांडा, 15x कडे जाताना हे 7x वजा स्वरूपात मांडावे लागतात सर. 1320 बराबर ही वजाबाकी 8x. आता 1320 इकडे येताना हे 8 भागीला समोर एकटे x आणि हा भाग द्या. बघा आता 8 1 8, बरोबर आहे. उरले 5 झाले 52 आणि 8 सकम 48, उरले 4 झाले 40, 8 45, 165 बराबर एक्स. एक्स म्हणजे गृहीत धरलेली एक संख्या, प्रश्नात विचारलेली अर्थात ती संख्या, एक संख्या, यासाठी गृहीत धरलेलं चलपद म्हणजे एक्स. प्रश्नाचं उत्तर मित्रांनो 165 पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.